हा अपघात झाला. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज राष्ट्रीय क्रीडा दिन. हॉकीचे जादूगार म्हणून विख्यात असलेले मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडा क्षेत्रातल्या असामान्य योगदानाचा गौरव करण्यासाठी त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. भारतानं अठराशे एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस या तीन ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुवर्णपदक जिंकलं. या तिन्ही वर्षी मेजर ध्यानचंद यांचं या विजयात मोलाचं योगदान होतं. त्यांना पद्मभूषण पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं होतं. यानिमित्त केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांनी दिल्लीतल्या मेजर ध्यानचंद स्टेडियम इथं असलेल्या मेजर ध्यानचंद यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करत आदरांजली वाहिली. राष्ट्रीय क्रीडा दिन आणि मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त आज बिहारमधल्या राजगीर इथं बाराव्या आशिया कप हॉकी अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. राजगीर इथल्या आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर होणाऱ्या या स्पर्धेत भारतासह आशियातील आठ हॉकी संघ सहभागी होणार आहेत. आज सकाळी मलेशिया आणि बांगलादेश यांच्यात सलामीचा सामना होणार असून दुपारी भारत चीन दरम्यान सामना रंगणार आहे. या स्पर्धेत जिंकणारा संघ दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या हॉकी विश्वचषकासाठी थेट पात्र ठरेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या आशियातील सर्व संघांना आणि खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आहेत. बिहारमध्ये या स्पर्धेचं आयोजन होणं ही अभिमानाची बाब असून ही स्पर्धा क्रीडाप्रेमींना संस्मरणीय राहील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. भारतीय हॉकी संघाचे कर्णधार हरमनप्रीत सिंग यांनीही भारतीय संघ एकजुटीनं विजयी रणनीतीनं मैदानात उतरेल असा विश्वास व्यक्त केला. अहमदाबाद.